Aaditya Thackeray Disha Salian प्रकरणामध्ये होते का? त्यांचे फोन रेकॉर्ड्स तपासले जाणार आहेत का? 5 वर्षांपूर्वीचं दिशा सालियन प्रकरण, ज्यामध्ये खरं तर 2023 सालीच SITनं ही एक Accidental Death आहे असं म्हटलं, हे प्रकरण आता पुन्हा डोकं वर काढतंय. दिशा सालियन प्रकरण दर काही महिन्यांनी वर येतं. खरं तर 5 वर्ष जुनी केस असूनही त्यात अजूनही नेत्यांना रस आहे. दिशा सालियनचे वडील 2023 मध्ये जो तपास झालेला होता 2020 पासून, त्याच्याशी आम्ही समाधानी आहोत असं ते तेव्हा म्हणाले होते. पण आता म्हणजे 2025 मध्ये मुंबई पोलिसांनी घाईघाईत तपास केला आणि प्रकरण बंद केलं असा आरोप त्यांनी केलाय आणि मुंबई उच्च न्यायालयात या प्रकरणात CBI चौकशी व्हावी अशी मागणी त्यांनी केली आहे. त्याचबरोबर आदित्य ठाकरे जे खरं तर या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व्ड होते असं दिशाच्या वडिलांचं म्हणणं आहे, त्यांच्यावर FIR दाखल करा असं म्हटलं जात आहे. त्याचबरोबर ज्या दिवशी हे घडलं म्हणजे 8 जून 2020, त्या दिवशी ते कुठे होते, त्यांचं लोकेशन ट्रॅक करा अशी मागणी देखील या याचिकेत त्यांनी केली आहे. आदित्य ठाकरे या प्रकरणामध्ये सहभागी आहेत का? आदित्य ठाकरेंवर गुन्हा दाखल होणार का? आणि मुख्य म्हणजे आदित्य ठाकरेंचे फोन रेकॉर्ड्स चेक होऊ शकतात का? तपासणी होऊ शकते का? हे सगळे प्रश्न आहेत आणि त्याचीच उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. मुंबई पोलिसांनी फॉरेन्सिक पुरावे, परिस्थितीजन्य पुरावे आणि प्रत्यक्षदर्शींच्या साक्षी विचारात न घेता घाईघाईनं मृत्यू, आत्महत्या किंवा अपघाती मृत्यू म्हणून तपास बंद केला असं सतीश सालियान यांनी याचिकेत म्हटलंय. त्यानंतर आदित्य ठाकरेंचा फोन चेक करावा अशी मागणी करण्यात आली आहे, कारण ज्या दिवशी दिशाचा मृत्यू झाला त्या दिवशी एक पार्टी होती जिथे आदित्य ठाकरे उपस्थित होते असं म्हटलं जात आहे. दिशाची हत्या करण्यात आली आणि त्याचा सामूहिक बलात्कार सुद्धा करण्यात आला होता, त्यावेळी आदित्य ठाकरे तिथे उपस्थित होते असं म्हटलं जात आहे, पण हे आरोप आदित्य ठाकरेंनी फेटाळलेत. आता मुख्य प्रश्नाकडे येऊयात. 5 वर्षांपूर्वीची घटना, तेव्हाचे कॉल रेकॉर्ड्स चेक करा अशी मागणी, हे खरंच शक्य आहे का? तर याचं उत्तर आहे नाही. सायबर सिक्युरिटी एक्सपर्ट्सशी बोलल्यानंतर जी गोष्ट स्पष्ट झाली आहे ती अशी आहे की CDR आता आदित्य ठाकरेंचे CDR check करता येणार नाहीत आणि त्याचं काय कारण आहे तेही आपण समजून घेऊयात. मोबाईल कंपनीकडे आपल्या फोनचा डेटा असतो. कॉल डेटा रेकॉर्ड म्हणजे ज्याला CDR म्हटलं जातं, हा फक्त 2 वर्षांचा मिळू शकतो. राज्याच्या अखत्यारीत म्हणजेच पोलिसांना हा डेटा हवा असेल तर फक्त 2 वर्षांचा डेटा उपलब्ध होतो, पण जर सेंट्रल एजन्सी असेल तर हा डेटा कोर्टाच्या आदेशानं कदाचित मिळू शकतो. टॉवर लोकेशन प्रमाणे हा डेटा असतो. तुम्ही जेव्हा एखाद्या नेटवर्कला कनेक्ट होता तो डेटा त्याच्या सगळ्यात जवळच्या टॉवरवर असतो आणि नोडल ऑफिसर्स जे असतात त्या ऑफिसर्सकडे हा डेटा असतो. कॉल डेटामध्ये अनेक गोष्टी असतात, आपण कोणाशी बोललो, किती वेळ बोललो हे कळू शकतं आणि लोकेशन कळतं. त्यामुळे आदित्य ठाकरेंचे 5 वर्षांपूर्वीचे रेकॉर्ड चेक करता येणार नाहीत अशी माहिती निखिल महाडेश्वर, संस्थापक सायबर सिक्युअर्ड इंडिया यांनी आपल्याला दिली आहे. म्हणजेच काय, तर आदित्य ठाकरे त्यावेळेला जून 2020मध्ये त्या पार्टीला गेले होते का? ते जेव्हा हा प्रसंग घडला तेव्हा त्यांचा कोणाशी फोन कॉल झाला होता का? त्यांना कोणी या प्रकरणात त्यावेळेला माहिती दिली होती का? हे आत्ताच्या घडीला त्यांच्या CDRमधनं कळू शकत नाही, कारण CDR जे आहेत ते फक्त गेल्या 2 वर्षांचे CDR उपलब्ध होऊ शकतात. पोलिसांना फक्त 2 वर्षाचे जे CDR आहेत ते मिळू शकतात. पण जर याच्यामध्ये एखादी सेंट्रल एजन्सी इन्व्हॉल्व्ह झाली, जो खरं तर दावा केला जातोय की CBIनी या प्रकरणाची चौकशी करावी, दिशा सालियन केसमध्ये CBIनी आता पुढे तपास करावा असं जे म्हटलं जात आहे, तसं जर झालं तर मग कदाचित आदित्य ठाकरेंचे गेल्या काही वर्षांचे CDR जे आहेत ते काढता येतील. पण याच्यामध्ये अनेक लूपहोल्स आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला जायचं नाहीये. अनेक लूपहोल्स याच्यामध्ये असू शकतात, जसं की व्हॉट्सॲपवरती कॉल केलेला असू शकतो किंवा तुमचा फक्त टेक्स्ट मेसेज आणि कॉल हाच रेकॉर्ड जो आहे तो दिसतो. WhatsApp calling, WhatsApp video call, WhatsApp message याचा जो रेकॉर्ड आहे तो CDRमध्ये दिसत नसतो. त्याच्यामुळे अनेक लूपहोल्स आहेत. पण सध्याच्या घडीला तरी आपण हे म्हणू शकतो की आदित्य ठाकरेंचे CDR जी मागणी या याचिकेतनं केली जाते दिशाच्या आईवडिलांकडनं, तिच्या वडिलांनी जी मागणी केलेली आहे की त्यांचे CDR check करावेत आणि त्यांच्यावरती एक वेगळी FIR दाखल व्हावी, त्याच्यातला हा CDRचा जो प्रश्न आहे तो सध्याच्या घडीला तरी चेक होऊ शकत नाहीत त्याचे CDR, आणि त्याचबरोबर त्यांच्यावर जी FIR दाखल करायची आहे सेपरेटली ती होते की नाही हे बघणंही महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? आदित्य ठाकरे यांचे CDR काढून चेक करायला हवेत का? त्यांचं या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे का? तुमचं मत काय आहे या सगळ्याबद्दल ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच विषयांवरचे व्हिडिओज बघायचे असतील तर Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.